विद्यार्थी मित्रांनो, अनेकदा असे लक्षात आले आहे की विद्यार्थ्याचे नाव किंवा आडनाव तसेच त्याच्या वडिलांचं किंवा आईचं नाव हे त्याच्या TCवर चुकीचं असतं किंवा दाखल खारीजमध्ये चुकीची नोंद असते आणि मग विद्यार्थ्याला ते बदलायचं असते आणि त्या संदर्भात तो शाळेकडे जातो आणि तशा प्रकारची विनंती करतो. परंतु फक्त विनंती करून अशा प्रकारचे बदल होत नाही. त्याकरता एक प्रस्ताव तयार करावा लागतो आणि तो प्रस्ताव एज्युकेशन ऑफिसर म्हणजेच शिक्षणाधिकारी माध्यमिक यांच्याकडे पाठवावा लागतो. मग या संदर्भात कोणकोणत्या कागदपत्रांची गरज पडते, तर ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तत्पूर्वी मी प्राध्यापक Hemant Mangale, Hemant Mangale YouTube चॅनलच्या माध्यमातून आपणास ही माहिती पुरवत आहे. तेव्हा आपणा सर्वांना अशी विनंती की आपण हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, विद्यार्थ्याचं नाव, आडनाव, वडिलांचं किंवा आईचं नाव दुरुस्ती करण्याकरता लागणाऱ्या कागदपत्रांची यादी पुढील प्रमाणे. पहिला जो डॉक्युमेंट लागतो, पहिला जो कागद लागतो तो म्हणजे शाळेचं पत्र, कव्हरिंग लेटर. जो प्रस्ताव आपल्याला तयार करायचा आहे तर त्या प्रस्तावामध्ये नंबर 1 वर शाळेचं जे पत्र आहे दुरुस्तीबाबतचं कव्हरिंग लेटर ते असलं पाहिजे. दुसरं, नमुना क्रमांक 2 व त्यावरील मुख्याध्यापकांची शिफारस. तर एक नमुना क्रमांक 2 या दुरुस्तीबाबत असतो तो व त्यावरील मुख्याध्यापकांची शिफारस, म्हणजे खाली मुख्याध्यापकांनी शिफारस केली पाहिजे की संबंधित नावामध्ये अशा अशा प्रकारची दुरुस्ती करण्यात यावी. नंबर 3, विद्यार्थी शाळा शिकत असलेले बोनाफाईड प्रमाणपत्र. ज्या शाळेमध्ये विद्यार्थी शिकत आहे तर शिकत असल्याचा तो पुरावा असतो, त्याला बोनाफाईड प्रमाणपत्र असं म्हणतात की अमुक अमुक विद्यार्थी या या वर्गामध्ये शिकत आहे आणि त्याचा दाखल खारीज क्रमांक हा आहे, अशा प्रकारचे एक बोनाफाईड प्रमाणपत्र बनत असते. तर विद्यार्थी शाळा शिकत असलेले बोनाफाईड प्रमाणपत्र हे त्याला जोडलेलं असावं. त्यानंतर चौथं, तालुका दंडाधिकारी समोरील पालकांचे प्रतिज्ञापत्र. तालुका दंडाधिकारी म्हणजेच तहसीलदार, तहसीलदारासमोर पालकांनी प्रतिज्ञापत्र दिलं पाहिजे त्या नावाच्या बदलाबाबत.
नंबर 5, जे नाव दुरुस्त करून पाहिजे त्या नावाचे विद्यार्थ्याचे आधार कार्ड. तर आधार कार्ड जे आहे हे अत्यंत महत्वाचं समजलं जातं, आपल्याला माहीतच आहे. तर विद्यार्थ्याचं आधार कार्ड म्हणजे जे नाव पाहिजे आहे त्या त्या नावाचं आधार कार्ड, जे चुकीचं नाव आहे ते नको, तर ज्या नावाचं जे नाव आपल्याला पाहिजे आहे ते नाव त्या आधार कार्डवर असलं पाहिजे. आईचं आधार कार्ड, वडिलांचं आधार कार्ड, म्हणजे 3 आधार कार्ड, विद्यार्थ्याचं स्वतःचं आधार कार्ड, सोबत आईचं आधार कार्ड, वडिलांचं आधार कार्ड, त्यांचं मतदान card, PAN card, ration card, विद्यार्थ्यांचा जन्म दाखला किंवा महाराष्ट्र शासन राजपत्र. तर अशा प्रकारे नावाचा पुरावा हा आधार कार्डच्या माध्यमातून आणि त्याचा जन्म दाखला सुद्धा महत्वाचा पुरावा मानला जातो. तर जन्म दाखल्यावरचं नाव हे करेक्ट असलं पाहिजे. ज्या नावाने आपल्याला आता दुरुस्ती करायची आहे ते नाव त्या जन्म दाखल्यावर असलं पाहिजे, आधार कार्डवर ते नाव असलं पाहिजे. आणि आईचं आणि वडिलांचं आधार कार्ड सुद्धा जोडायचं आहे, त्यांचं मतदान कार्ड जोडायचं आहे, राशन कार्ड जोडायचं आहे. तर अशा प्रकारे या बाबी जर आपण जोडल्या तर तो प्रस्ताव पूर्ण परिपूर्ण असा प्रस्ताव होतो आणि तो शिक्षणाधिकाऱ्यांकडे पाठवला जातो आणि अशा प्रकारे त्या नावामध्ये बदल होतो. पुन्हा एकदा सांगतो, पहिलं शाळेचं पत्र म्हणजे कव्हरिंग लेटर, दुसरं नमुना क्रमांक 2 व त्यावरील मुख्याध्यापकांची शिफारस, नंबर 3 विद्यार्थी शाळा शिकत असलेले बोनाफाईड प्रमाणपत्र, नंबर 4 तालुका दंडाधिकारी समोरील पालकांचे प्रतिज्ञापत्र, नंबर 5 जे नाव दुरुस्त करून पाहिजे त्या नावाचे विद्यार्थ्याचे आधार कार्ड, आईचे आधार कार्ड, वडिलांचे आधार कार्ड, त्यांचं मतदान card, PAN card, ration card आणि विद्यार्थ्याचा जन्म दाखला किंवा महाराष्ट्र शासन राजपत्र या दोनपैकी एक काहीतरी त्या प्रस्तावाला जोडलेलं असावं. अशा प्रकारचा परिपूर्ण प्रस्ताव जर असेल तरच नावामध्ये बदल करणं शक्य आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.